Kolhapur जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालयं आणि सरकारी कार्यालयं तंबाखूमुक्त करण्यासाठी प्रभावीपणे काम करा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. तंबाखूचे दुष्परिणाम पटवून देण्यासाठी आणि तंबाखूचं सेवन टाळण्यासाठी प्रबोधन केलं जाणार आहे. त्यासाठी 23 जून रोजी जिल्ह्यात विशेष मोहीम राबवण्यात येईल, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम समन्वय समितीची बैठक मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. जिल्ह्यात तंबाखूमुक्ती समुपदेशनाची 14 केंद्र आहेत. या केंद्रात एप्रिल आणि मे महिन्यात 1108 व्यक्तींची नोंदणी झाली होती. त्यापैकी 157 व्यक्तींनी तंबाखू खाणं बंद केलंय, असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. एप्रिल आणि मे महिन्यात तंबाखू प्रतिबंधक मोहिमेअंतर्गत 124 जणांवर दंडात्मक कारवाई केली असून त्यांच्याकडून 25,340 रुपये दंड वसूल करण्यात आलाय. तंबाखू मुक्तीसाठी 23 जून रोजी विशेष जनजागृती मोहीम राबवली जाईल. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सहभागी व्हावं, असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. शाळा, महाविद्यालयं आणि सरकारी कार्यालयं तंबाखूमुक्त करण्यासाठी सर्व अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावेत, असं आवाहनही त्यांनी केलं. बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.